यांच्या स्मरणात एक नंबरला मानाची गदा विजेत्याला दिली जाणार आहे एक महाराष्ट्र केसरी तर दुसरा उपमहाराष्ट्र केसरी आहे मानाची गदा आकड्यावरती गेलेली आहे एक मिनिट तर एक मिनिट प्रमोद सुळ या तिर्यानं त्याच्या रक्तानं लिहून कुस्ती सम्राट असलम काजी या पैलवानाच्या नावाची चित्रफित तयार केलेली आहे एक मिनिट प्रमोद सुळ या पैलवाननं किती प्रेम एखाद्या पैलवाननं आपल्या गुरुवरती करावं प्रमोद सुळनं स्वतःच्या शरीरातलं रक्त काढून कुस्ती सम्राट असलम काजींच्या नावाचं चित्र बनवलेलं आहे ते चित्र सुपूर्द केले जात आहे फोटो त्यांचा बनवलेला आहे काढा फोटो सर्वांना बघू द्या फोटो काढा आणि पंच मनो सम्राट असलम काजी काम पाहणार आहे हो मानाची गदा सुहास शाह साहेब यांच्या हातामध्ये आणि इकडं आपल्या फ्रेम मध्ये बनवलेल्या यापेक्षा श्रीमंती जगात काय असू शकते सद्गुरु सारका असता पाटीरा राका इतरांचा लेखा कोण करी राजियाची कांता काय भीक मागे मनाची आजोगी शिद्धी पावे शबास त्या पट्ट्यानं घेतलं खांद्यावर उचलून याला म्हणायचं गुरु आणि त्याला म्हणायचं शिष्य शबास शबास वीरो के वीर महावीर अमरेंद्र भाऊबली आणि कुस्ती सम्राट असलम काजी पुढं त्यांचे शहा हो हो ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा हो नंबर एक ची कुस्ती सुरुवात झालेली आहे महेंद्र गायकवाडची शरीर असल्यामुळं महेंद्र पैलवान येऊ शकले नाहीत स्वर्गीय क्षेप्रदीन चाचा काजी यांचे जावाई दिलावर पटेल चाचा यांच्या तर्फे शेप्रदीन चा स्मृतीप्रित्यता ती गदा ठेवलेली आहे सन्मान्य सुहास शेठ शाह यांच्या हातामध्ये ती गदा लोकप्रिय सभापती तालुका पंचायत माडा विक्रमसिंह साहेब यांच्यातर्फे पाच हजार रुपये आलेले आहेत आजच्या मध्ये मनोज मानेची दर्दभरी कहाणी अनेकाला भावली आणि ह्या कुस्तीला दोन हजार रुपये आणि मनोज मानेसाठी तीन हजार रुपये पोलादी मनगट मनगटाला भेटलेले आहे उमेशांना जगताप अकुलगावचे वाचतात फरीदभाई चेअरमॅन अकुलगावचे आणि बट्टीबाई यांचा सत्कार आकड्यात संपन्न होईल त्यांना विनंती आपण आत या नजरेला नजर भेडलेली आहे ही महाराष्ट्र केसरी मध्ये अनेक के वेळा कुस्ती झालेली आहे महाराष्ट्राच्या मैदानी कुस्तीमध्ये बाला रपी शेख हे सिनियर पैलवान आहात महाराष्टात मोठं नाव आहे सत्तावीस मे कुस्ती सम्राट महानमल असलम काजी पैलवानचा वाढदिवस सोलापूर जिल्ह्यातील आख्या महाटातील त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्वांनी साजरा केला के काजी काजी निसार का यांचाही सत्कार होईल बोला हो पब्लिक प्रेक्षक प्रेम करतात पण निसर्गाने प्रेम केलं कुस्ती सम्राट म्हणतायत आज निसर्गाचाही उपकार विसरता येणार नाहीत ऑल इंडिया चॅम्पियन काजल जाधवच्या वडिलांनी अशोक जाधवानी मनोज मानेसाठी पाचशे रुपये दिलेले आहेत माझ्याकडं जिथं पिकतंय तिथं कधी विकत नाही आमच्या समाजसेविका सिंधुताई सपकाळ म्हणायच्या या महाटात कौतुक करून घ्यायचं असेल तर माणसाला मरावं लागतंय काजी वस्तात तुमचं या महाटात जिवंतपणे कौतुक आहे कुणाच्याही भाग्यात ते आहे एखाद्याच्या भाग्यात असतंय ते ते भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे बाला शेख भीमकाय ताकतीचा पैलवान समोर चप्प खतरों का खिलाडी पैलवान मनोज माने सॉरी पैलवान प्रकाश बनकर आज मनोज माने काय माझ्या हृदयत्नं जायना पांडुदा त्या श्रीकांत पाटील मावळा गुपचे संस्थापक कुडवाडी आलेले आहेत सत्कार घेण्यासाठी या कुस्ती सम्राट असलम काजी वसादांच्या जीवनामध्ये गणेशाची सिद्धी चाणक्याची बुद्धी शारदेचं ज्ञान कर्णाचं दान भीष्माचं वचन रामाची मर्यादा हनुमंताची ताकद मिळो ही पंढरीच्या पांडुरंग आणि रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना आई जगदंबेच्या तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना त्यांना शेताईशी व्हावं तुम्हा सर्वांच्या वतीनं दीर्घायशी व्हावं त्यांच्या हातून अनेक महाट केसी घडावेत आणि याच मधून हत्तीवरून मिरवणूक त्या तालमीच्या मल्लाची निघावी ही पांडुरंग चर्नी पाहताना त्यांची इच्छा आहे त्यांचा पट्टा महाराष्ट्र केसरी व्हावा देव देश आणि धर्म देवासाठी देशासाठी आणि धर्मासाठी जगणारी माणसं आहेत कठीण प्रसंग आलं एखादा रस्त्यानं जाताना समोरून जर ट्रक आला तर अरे बाप रे आहे घरात जर अचानक साप दिसला तर अगायव बनतोय माणसाला जीवनात कठीण प्रसंगात देव आठवतो असाच प्रसंग झाला प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर नीतू मांडके यांचा कर्तृत्वावर विश्वास होता देवावर विश्वास नव्हता आणि मग त्यांच्या जीवनात एक प्रसंग आला त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं ऑपरेशन केलं हृदयाचं त्यांनी या पिक्चर मधल्या अनेक हिरोचे ऑपरेशन केली आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देशातले पेशंट यायला लागले महाराष्ट्र सरकारनं त्यांच्यासाठी मुंबईला एक मोठं हॉस्पिटल बांधलं अंबानी बंधूच्या माध्यमातून आणि त्याच्यावरती डायरेक्ट पेशंट येता यावं म्हणून विमानतळाची व्यवस्था चालू होती दवाखान्यावर आणि त्यांच्या त्या कार्याचा लेखाजोखा भारत सरकारनं बघितला आणि भारत सरकारनं पत्र पाठवलं डॉक्टर नितू मंडके साहेब आम्ही एक सेमिनार ठेवलंय आणि त्यात तुमचा गौरव सन्मान होणार आहे आपण त्या कार्यक्रमाला ह्या ह्या तारखेला हजर राहावं उद्या कार्यक्रम आहे दुपारी एक वाजता नीतू मांडके साहेब आज संध्याकाळी मुंबईतून विमानानं निघाले जात असताना अर्ध्या रस्त्यात विमान गेलं विमान एका विमानतळावर लँड झालं आणि पुढं पावसाचं वातावरण असल्यामुळं ध्वनी क्षेपाकावरून फुकारणा झाली दहा तास विमान इथून हलणार नाही प्रवाशांनी आपापल्या सोयीनं व्यवस्था करावी डॉक्टरांना वाटलं आपल्याला तर वेळेचं बंधन आहे बाहेर आले भाड्याची गाडी केली आणि डॉक्टर बाय रोड निघाले पुढं धो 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 जो पाऊस पडत होता विजा चमकत होत्या पुरा पुराणं नद्या वाहत होत्या एका अरुंद पुलावरून गाडी जात असताना ईद चमकली आणि रस्ता चुकला दहा वीस किलोमीटर करता करता पाच पन्नास किलोमीटर नितो मांडके डॉक्टरांची गाडी बाजूला गेली डॉक्टरांच्या लक्षात आला आता रस्ता बी चुकला आहे रात्र खूप झाली आहे आता कठीण प्रसंगाला सामोरं जाण्यापेक्षा कुठंतरी तास दोन तास आपण थांबलं पाहिजे म्हणून डॉक्टरचा हात दाबला आणि त्याला सांगितलं गाडी थांबेव हो। हां ड्रायव्हरचा हात दाबला गाडी थांबेव हो। आणि सांगितलं पुढं एक झोपडी दिसते आहे आपण तिथं जाऊन आसरा घेऊ हो। गेले दार वाजवलं आतून थरथरत्या हातानं दरवाजा उघडला गेला आतून एक आणि आतून दरवाजा उघडला गेला एक विधवा महिलेनं दार उघडलं आणि हे आत गेले त्यांनी विचारलं आम्ही आता अचानक आलोय आम्हाला थोडा आसरा द्या ती म्हणली अतिथी देव भव या बसा अतरायला घोगडं टाकलं आणि त्यांच्यासाठी तांब्याभर पाणी दिलं आणि मुखानं तिथं चालू होतं त्या माऊलीनं एक श्रीकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवली होती आणि दोरा दोर ओढत होती श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नात नारायण ना वासुदेवा अखंड चाललेली ती सेवा होती आणि मग डॉक्टरांच्या लक्षात आलं मूर्ती निर्जीव आहे ह्या माऊलीची काय अडचण असेल या मूर्तीचा एवढा सेवा करते ती डॉक्टरांनी विचारलं माऊली काय झालंय असं का करताय त्या माऊलीनं पलीकडच्या खटाकडे हात दाखवलाने सांगितलं हे बाबा तुम्ही कोण आहे मला माहीत नाही विचारताय म्हणून सांगते खटावर माझं बाळ झोपलं आहे बाळ पाच वर्षाचं आहे हृदयाला त्याच्या होल आहे अनेक डॉक्टर झाले अनेक दवाखाने झाले पण ते दुरुस्त होत नाही आता आमच्याकडे पैसे संपले डॉक्टरने एका सांगितलं की महाराष्ट्रात एक डॉक्टर आहे नीतू मांडके नावाचा तेच फक्त तेच फक्त त्यांना दुरुस्त करू शकतात मग आणि त्यामुळं त्या, त्या डॉक्टरांनी त्या बाळाकडे बघितलं या बाळाचे वडील तीन वर्षापूर्वी या जगातून गेलेले आहेत फक्त या बाळाला मी एकटी आधार आहे अशी परिस्थिती असताना माझा देवावर एवढा विश्वास आहे की आज ना उद्या त्या नितू मांडके डॉक्टरकडे माझ्या बाळाला पोहोचवणारा कुणीतरी मला भेटेल म्हणून मी श्री कृष्णाचा धावा करते डॉक्टरांच्या डोळ्यातून पाणी घळ व्हायला लागलं त्यांनी हात जोडल्याने सांगितलं हे माते तू ज्याची धावा करते त्या श्रीकृष्णच्या मुळं का होईना पण मी स्वतः चालून तुझ्या झोपडीत आलोय तू उरक गाडीत बस मी स्वतः देतो मांडके मी तुला घेऊन जातो तुझ्या बाळाला मी दुरुस्त करून आणतो द्रष्टांत संपला लक्षात आला असाल तर टाळ्या वाजवायला हरकत नाही सांगण्याचा उद्देश असा आहे मनोभावे जर सेवा केली देवाची तर देव प्रसन्न होतो आणि या समयाला भूम नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि भूम परंडेचे ज्येष्ठ नेते संजय नाना गाडवे साहेब आपल्या सहकार्यासह उपस्थित झालेली आहेत मी हा द्रष्टांत सांगत असल्यामुळं आपला नाम उल्लेख करू शकलो नाही दोन मिनिट त्याबद्दल मी आपली माफी मागतो कुस्तीही ही कला चाललेली समोरची पण एखाद्या क्षेत्रात जर मनोभावे सेवा केली तर कुठल्याच्या कुणाच्या रूपानं त्या एक मिनिट माणसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो हा सिद्धांत सोहासठ सहा आहे कुस्ती सम्राटानं मनोभावे या लाल मातीची सेवा केली म्हणून तुमच्यासारखा नीतू मांडके त्यांच्या जीवनात आला म्हणून पुढची कुस्तीची सेवा पुरवायला लागली नाहीतर बारा वर्षानंतर सोडलेली कुस्ती त्यांच्या बरोबरचे त्यांच्या टीम मधली सुद्धा माणसं आज मैदानाला कुणी जात नाहीत पण हे कुस्ती सम्राट आजही या लाल मातीच्या क्षेत्राशी निगडीत टिकून आहेत बालारप्पी शेख पैलवानचा स्नायू दुखावल्यामुळं आणि आज प्रकाश बनकर बरोबर अतिशय उत्तर चांगली फाईट दिलेली आहे कुस्ती बरोबर सुटलेली आहे अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी कुस्तीगीर आणि कुस्ती शोके सर्वांचं मी कुस्ती निवेदक एवढाच